ब्रॉड टू यू बाय पालवी ॲग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार तेही मोबाईलच्या एका ठीक महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून अलीकडेच महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त आणि केंद्र सरकारचे निवडणूक अधिकारी या दोघांचीही महाविकास आघाडीतील समस्त नेत्यागी आदरणीय शरद पवार साहेबांपासून माननीय उद्धवजी ठाकरे साहेब माननीय राजसाहेब ठाकरे हर्षवर्धन सपकाळ बाळासाहेब थोरात अशा सगळ्या दिग्गज मंडळींनी कम्युनिस्ट पार्टीचे रेड्डी दांडे जयंत पाटील दोन्ही म्हणजे शेखापत्री जयंत पाटीलसुद्धा सगळ्यांनी भेट घेतली होती आणि त्या भेटीमध्ये आम्ही असं सांगितलं होतं की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जो गदारोळ नंतर आला शेहेचाळीस लाख लोकांनी मतदान केलं आणि त्यामध्ये लक्षात असं आलं की दुबार मतदान खूप आहेत काही ठिकाणी बोगस मतदार आहेत काही मृत व्यक्तीची नाव आहेत अलीकडेच आदित्यजी ठाकरे यांनी सुद्धा त्याचं प्रात्यक्षिक आपल्या सगळ्यांना दाखवलेलं आहे यापूर्वी राहुल गांधींनी सुद्धा ओटचोलीबद्दल सांगतो आता हा सगळा मुद्दा घेतल्यानंतर आमच्या जे शिष्टमंडळाला महाराष्ट्रात काय अनुभव आला तर या यासंदर्भात कोणती कारवाई करण्याचा अधिकार मला नाही आपण वरती जा म्हणजे केंद्र सरकारकडे घ्या आज इथं आल्यानंतर असं दिसतंय की हे तर ऐकण्याच्या मनस्थितीतच नाही आहेत काही हे आम्हाला उलट असं सांगतात की विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जी यादी होती तीच यादी वापरली जाईल मग जेव्हा त्रुटी सांगितल्या तेव्हा तुटी साहित्यानंतर थोडंसं आईज होत आहे मग आयुक्तांचं नाव देऊन सांगितलं मुंबई महापालिकेचं नव्या मुंबई महापालिकेच्या आयुक्तांच्या शेजारी असं हे सगळे एकशे सत्तावीस लोकांच्या नोंदण्या झाल्या हे सगळ्या केल्याचं लक्षात असं आहे की त्यांना यामध्ये कुठलीच गोष्ट ऐकायची नाही कुठलीच गोष्टीवर कारवाई करायची नाही पण हे जे बोगस मतदार आहेत किंवा हे जे काही गडबड आहे पण आम्हाला फॉर्म शाट दाखवा आम्ही त्यांना म्हटलं बाबा आम्ही इथं का आलो जर त्यांनी केलं असतं म्हणजे यांनी तिकडेच बोट दाखवलं परत पण त्या राज्य निवडणूक आयुक्ताचं हे काम आहे किंवा यावचं काम आहे फॉर्म शार्ट भरलं होता का तुम्ही तक्रार केलं हे सगळं केलेलं आहे ते करून सुद्धा होत नाही म्हणून तुमच्याकडे आलेलो पण मला असं आम्हाला कसं वाटत नाही की या संदर्भात ते कोणती कारवाई करतील असं वाटत नाही पण आज निदान इथं महाविकास आघाडीच्या वतीनं शिवसेना म्हणून माननीय अनिल देसाई माननीय मनसेचे बाळा नांदगावकर नितीन सरदेसाई आमच्या काँग्रेस पक्षाचे मित्र आमचे अतुल दांडे राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट झा या सगळेजण आम्ही आज त्यांना भेटायला आलो सकाळी त्यांनी अगोदर दोघांनाच भेटणार असं सांगितलं लोकशाहीमध्ये दोघांनाच का नाही म्हणजे काल तुम्ही दोघे म्हणजे बरोबर आहेत तुम्ही आज वेळ तर आमच्या महाविकास आघाडीतील पत्रक पणच आहे आमच्या स्वाक्षरीचं आहे पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय शरद पवार साहेब पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय राजसाहेब ठाकरे पत्रावर स्वाक्षरी आहे माननीय हर्षवर्धन सपकाळ पत्रावर स्वाक्षरी आहे जयंत पाटील दांडे सुभाष दांडे पक्षावर आणखीन त्या आमच्या अजित नवले या सगळ्यांच्या स्वाक्षरी आहेत आम्ही प्रातिनिधित्व करतोय खरं तर निव्वळ पक्षाचं नाही तर महाराष्ट्रातील खऱ्या मतदारांचं प्रतिनिधित्व करायला हवं आणि खऱ्या मतदारांना मतदान करण्याचा अधिकार आहे इतरांना नाही हे सांगण्यासाठी आलो पण त्यांच्याकडनं असा कुठलाही प्रतिसाद सकारात्मक प्रतिसाद दिसत नाही की आपण ह्यामध्ये लक्ष घालू आणि आम्ही काही करू तर ते पळवाटा काढत होते बरेचशा त्या पळवाटावर अनिल देसाईंसुद्धा त्यांना काय खडसवायचं ते खडतो होतं आणि सांगितलं सुद्धा की ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करत आलेलो आहोत नवीन नाही आहे आम्हाला फॉर्म नंबर सहा सात आठ सगळे पाठ झालेले आहेत आता आम्हाला तर ते सगळं करूनसुद्धा तुमची अधिकारी कारवाई करत नाही म्हणूनच तुमच्याकडे आलेलो आहे तुम्ही त्यांना त्यांच्या मग ते त्यांचाच अधिकार आहे त्यांनी केला पाहिजे म्हणून देशामध्ये लोकशाही कशी धोक्यात आहे त्याचं मूळ कुठं आहे ते इथून सुरुवात होत होती

आणि विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी हा जो काही प्रकार केला म्हणून तुम्ही विसरू नका मी सुरुवात पण त्यांनीच केली होती शेहेचाळीस लाख लोकांनी मतदान केलं पाचच्या नंत। मत... मत नंतर आणि मग लाखर लाख मग ते पाचच्या नंतरच्या संदर्भात सुद्धा आम्ही विचारलेलं आहे तेव्हा हास्याचं उत्तर दिलं होतं महिलांची प्रायव्हसी डिस्टर्ब होईल म्हणून आम्ही तुम्हाला व्हिडिओ क्लिप देऊ शकत आम्ही बघितलं पाचच्या नंतर गर्दी होती ना आम्हाला द्या हे विसरता कसं तुम्ही सगळा गदारोळ दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर फार मोठ्या अगदी पूर्वी घडलंच नाही असं म्हणणार नाही पण फार मोठ्या प्रमाणात तो तेव्हा घडला त्याच्या असंख्य पुरावे असंख्य पराभूत अगदी जिंकलेल्या आमदारांनी पण सांगितलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये एका गावामध्ये मारवाडी मला मार्कडवाडी मारकडवाडी त्या गावामध्ये बॅलटने मतदान घ्यायचं ठरलं जिंकलेल्या उमेदवारांनी ठरवलं म्हणजे जिंकलं सुद्धा ते बघायचं आम्ही इतरांना कुणाला मतदान केलेलं नाही तर होऊ द्या मार्कवाडी मध्ये बॅलट पेपरने निवडणूक घ्यायची मतदान घ्यायचं ठरवलं तेव्हा त्याला विरोध केला गेला त्याला करू दिलं नाही कशाचं जोतक आहे तुम्ही सी सी टी व्ही फुटेज का देत नाही कशाचं जोतक आहे लाख लोकांनी कसं मतदान केलं नोंदणी केली आणि आता तुम्हाला कळतंय की बरोबर आदित्यजींनी पण टाकलं घसेटर हलवाई मुंबई महापालिकेच्या

चोवीसच्या जनरल इलेक्शनमध्ये लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये जेव्हा झाल्या त्या दोन्ही दोन्ही निवडणुकीमध्ये असं पाय लक्षात आलेलं आहे की दुबार मतदार प्रचंड प्रमाणात नोंदले गेलेले आहेत हा दुबार मतदाराचा पहिला मुद्दा आहे आणि म्हणून जी जी दुबार लाव आहेत ती त्यामधून दूर करावी ही पहिली मागणी आहे त्याच्यामध्ये दुसरी मागणी आहे आता नवीन यादी प्रसारित व्हायची आहे त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक उमेदवार म्हणजे जुलैचं जरी कट ऑफ डेट दिली तर आम्ही म्हटलं ज्यांच्या ज्यांचं आग... वय अठरा वर्ष पूर्ण जुलैच्या नंतर होईल त्यांनाही मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे त्यांची नावं नोंदणी जमायला होईल अशी मागणी याच्यामध्ये केलेली आहे आता आणखीन एक या सगळ्या संदर्भातलं लोकल डबल रजिस्टर दुबार दिलं हे अठरा वर्ष झालं आणखीन एक मुद्दा आहे भी भी लोकल बॉडीच्या इलेक्शन जसं सांगितलं ना अठरा वर्ष आहे की अठरा वर्षाच्या वरच्या मुलांचा मुद्दा आहे आता हे सगळे मुद्दे आम्ही पॅड तुम्ही वापरणार नाही का ना बरं का व्हीव्हीपॅट नाही वापरत म्हणजे इतक्या लबाड्या करण्याचा सगळा मार्ग शोधून ठेवलेला आहे आणि अलीकडे व्हीव्हीपॅट बद्दलचा सुद्धा शोध कसा लावलाय लोकांची पाहिजे बरं माझा आणखीन एक सगळा प्रश्न तुम्हाला याच्या पलीकडे जाऊ शकतो ईव्हीएम मशीन बद्दल आम्ही ओरडाओरड केली का भाजपने केली होती भाजपच्या सगळ्या नेत्यांचं माझ्याकडे आहे दाखवून तुम्हाला अगदी मोदी साहेबांपासून अडवाणींपासून आहे माझ्याकडे ते ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळे होतात आम्ही नाही म्हणलो तो तर तो आमच्या मुलूंचा तर सारखा बोलत होता का विसरलात का तुम्ही सगळे जण तेही लक्षात घेतलं पाहिजे असे मुद्दे सगळे आहेत मला असं वाटतंय तर त्याच्यावर आम्ही सर्व पक्षीय नेते एकत्र बसून या सगळं निर्णय घेतली कोणतं पुढचं पाऊल उचलायचं आज आम्ही सन्मान गाणारे संविधान मार्गाने इथं येऊन भेटलो आणि त्यांना सगळं जे सांगितलं ते नाही आता ते काय करतात ते पाहायला पाहिजे ते नाही केलं तर काय करतात